नंतरच्या काळात तर त्याला इतका अभ्यास झाला, इतका अभ्यास झाला, एखाद्या नदीला पूर येणार असेल ना त्याला महिनाभर आधीच कळतंय. हवामान खातं महिनाभर आधी सांगतंय त्या गावात पूर येणार आहे, त्या नदीकाठची गावं मोकळी करा. आणि हवामान खात्याला कळो नाही तर ना कळो, दोन हजार चोवीस मध्ये पंजाबराव डखांना कळतच. सध्या ढगांचा अंदाज डखांना इतका परफेक्ट कळतोय. बरं मराठवाड्यापुरतं नाही सांगत हो, विदर्भातलं सांगतंय, खानदेशातलं सांगतंय, पश्चिम महाराष्ट्रातलं सांगतंय, उत्तर सगळ्या प्रांतातलं सांगतंय की अशा अशा पद्धती. काय हो? कोण आहे पंजाबराव डक? माणूस आहे. पूर्वी लग्नाची जर तिथी काढायची असली ना, माझे एक मित्र आहे ब्राह्मण काका प्रशांत महाराज, परवा मला ते सांगत होते की पूर्वी जर आमच्याकडे तिथी काढायला आले बा शुभ दिवस अशुभ दिवस, आम्ही आपलं पंचांगात पाहायचो आणि सांगायचो. आता आमच्याकडे लग्नाची तिथी काढायला आल्यावर आम्ही फक्त पंचांग नाही पाहत, पंजाबराव डक काय म्हणतोय ते पण पाहतो. कारण काय व्हायचं म्हटले, दिवस शुभ असायचा, वातावरण चांगलं नसायचं. म्हणून अनेक लग्नांमधले पूर्वी मंडप उडून गेलेले आपण पाहिलेले. मग आता आम्ही काय करतो म्हटले, दिवस शुभ आहे का नाही ते पंचांगात पाहतो आणि वातावरण चांगलं आहे का नाही ते पंजाबराव डखाला विचारते, आणि त्यातून मग मधला मार्ग काढून चांगली तिथी काढून देतोय. काय झालंय? हे मनुष्याने केलेली क्रांती आहे, हे माणसाचं यश आहे, ही माणसाने केलेली प्रगती आहे. आणि माझ्या मायबापांनो, हा प्राण्यांवर मात करू शकतो, हा निसर्गावर मात करू शकतो. आणि दादा, या माणसाने जर मनावर घेतलं ना, हा परिस्थितीवर सुद्धा मात करू शकतो. परिस्थिती बदलवण्याचं एवढं मोठं सामर्थ्य. पण पहा तुम्ही, जन्माला आलं तेव्हा बाळ आहे, थोडा मोठा झाला तरुण आहे, कष्ट केले उद्योगपती आहे, कष्ट केले नोकरदार आहे, कष्ट केले आमदार आहे, कष्ट केले महापुरुष आहे, आणि प्रयत्नच केले तर गाडगे बाबा. काय बघा ना, किती मोठं सामर्थ्य भगवंताने माणसामध्ये दिलेलं आहे. परिस्थिती बदलू शकतो. हा हा काल जसा होता तसा आज नाही राहायचं ठरवलं तर नाही राहू शकतो, आणि आज जसा नाहीये तसा तो उद्या बनू शकतो. मी माझ्या तरुण भावंडांना नेहमीच सांगतोय कीर्तनात की दादांनो, आपण जर गरिबीत जन्माला आलो असू ना, काही चूक नाही हो आपली. काय चूक आहे मला सांगा ना. शेवटी आलो जन्माला, कोण आपली आई असावी आपल्या हातात नाही, कोण आपला बाप असावा आपल्या हातात नाही, भाऊ बहीण कोण असावे कुठं आपल्या हातात देऊ महाराज.
आणि ते जर हातात असतं प्रशांत बाबा, तर तुमचा अभ्यास जास्त आहे, तर भरताने कैकेयीला आईस म्हणून स्वीकारला असतं का? नसतं. म्हटलं हे तसली आई नको बा मला द्यावा, त्याने बदलून घेतली असती. ते हातात नाही ना आपल्या. प्रल्हादाने बाप हिरण्यकश्यपू स्वीकारला असता का? कोण स्वीकारेल? जो नारायणाचं भजन करू देत नाही असा बाप कोण स्वीकारेल? बिभीषणाने भाऊ रावण स्वीकारला नसता, बहीण शूर्पणखा स्वीकारली नसती. पण ते आपल्या हातात नाही. आपण कोणत्या गावात, कोणत्या घरात, कोणत्या वाडीत, कोणत्या परिस्थितीत जन्माला यावं हे आपल्या हातात नाही. माझ्या मायबापांनो, आपण गरिबीत जन्माला आलो यात आपली एक टक्का पण चूक नाही. पण मरताना पण जर आपण गरीबच असू तर शंभर टक्के आपण आपल्या चुकीची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. तिथं मात्र शंभर टक्के आपली चूक आहे. का सांगतो? देवाने फक्त गरीबाच्या घरात जन्माला घातलं नव्हतं, तर त्या गरिबीचं रूपांतर श्रीमंतीत करण्यासाठी उभं आयुष्य दिलं होतं. त्या आयुष्याचा उपयोग आम्हाला करता नाही आला. देवाने दिलं होतं ना, सामर्थ्य दिलं होतं, कालावधी दिला होता, बुद्धी दिली होती, हातपाय दिले होते आणि कालखंड दिला होता एक की बदलव, चल कर प्रयत्न, काय दावायचंय ते दाव, काय पळायचंय ते पळ, कर प्रयत्न, बदलून दाखव परिस्थिती. ते सामर्थ्य कोणाचं आहे? माणसं आहे. काल भिकारी होतो, आज भिकारी, मेलो फुटपाथवरच. जबाबदारी स्वीकारा की नाही, याला कुठेतरी जबाबदार मीच आहे. आणि दादा गावात अशी काही माणसं शून्यातून विश्व निर्माण करून दाखवतात. जन्माला आले तेव्हा शून्य होते, गेले तेव्हा अफाट आचाट. एक बघा, आपण जन्माला येतो ना तेव्हा आपल्या बारशाला किती माणसं असावे आपल्या हातात आहे का महाराज? नाही ना. बारशाला समजा एखादं बाळ जन्माला आलं ना, आईला म्हणतं का, का ग आत्याला फोन केला का मी आलो म्हणून, चुलत्याला फोन केला का मी आलो? नाही ना, त्याच त्याला नाही ना, तेव्हा ते ज्ञान नाही ना त्याला, तेवढं त्याची क्षमता नाही ना. आपण जन्माला येतो तेव्हा आपल्या बारशाला किती माणसं असावे या आपल्या हातात नाहीये माझ्या मायबापांनो. पण आपण मेल्यावर आपल्या अंत्यविधीला किती माणसं असावे हे शंभर टक्के आपल्या हातात आहे. शंभर टक्के आपल्या हातात आहे. नसणार आहे आपण, मान्य आहे, पण आयुष्यभराचं कर्तृत्व ती गर्दी ओढून आणणार आहे. मी उदाहरण तुमच्या पुढे ठेवतो. या महाराष्ट्रात आहे ना एका बाळाचा जन्म झाला.
पण आई बापाने नाव सुद्धा त्याचं बाळच ठेवलं. आणि ते बाळ जेव्हा झालं ना, फक्त ठाकरे परिवाराला माहित होतं बाळ झालं, बाळ झालं, ठाकरेंच्या घरात बाळ झालं, ठाकरेंच्या घरात बाळ झालं. आणि त्याचं नाव पण काय ठेवलं? बाळच ठेवलं. पण ते बाळ इतकं कर्तृत्ववान निघालं, इतकं कर्तृत्ववान निघालं, इतकं कर्तृत्ववान निघालं की त्या बाळानं ह्या जगातला जेव्हा शेवटचा श्वास घेतला ना, तेव्हा मुंबई नगरीमध्ये पाय ठेवायला जागा शिल्लक नव्हती, एवढी गर्दी जमून दाखवली. एक विक्रम नोंदवला गेला, सर्वाधिक अंत्यविधीला, महाराष्ट्रातल्या सर्वाधिक अंत्यविधीला गर्दी खेचणारा युगपुरुष म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आपल्याला नाव घ्यावं लागतं. मोठं व्यक्तिमत्व, अचाट व्यक्तिमत्व, असामान्य अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व. काय पराक्रम केला दादा, सगळं सगळं मोठंच आयुष्यात. वजन फक्त शारीरिक कमी होत, बाकी सगळं मोठंच. नाव पण मोठंच बाळासाहेब ठाकरे, काम पण मोठंच. गर्व से कहो हम हिंदू है. आणि दादा बाळासाहेब गेल्यावर सुद्धा त्यांचं नाव मोठं, त्यांचं काम मोठं, म्हणून त्यांचं नाव सुद्धा आहे ना मोठ्याच समृद्धी हायवेला दिलं. आज हो मला खूप अभिमान वाटतो, हा समृद्धी महामार्ग आहे ना, हा महाराष्ट्र जोडायला कारणीभूत ठरला. त्याने ना प्रांतच ठेवले नाही हो, त्याने मराठवाडा ठेवला नाही, त्याने विदर्भ ठेवला नाही, त्याने खानदेश ठेवला नाही, त्याने पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर हा भेदच ठेवला नाही. एक संध जोडून दाखवला समृद्धी महामार्गानं महाराष्ट्र. पूर्वी जर आम्हाला ह्या परिसरातल्या तारखा आल्या ना, अकोला, अमरावती, नागपूर, आम्ही डायरेक्ट म्हणजे तारीख खाली नाही. का माहितीये का, डेअरिंग व्हायची नाही हो. रस्ते चांगले नाही, मजल दर मजल करत किती अंतर काटायचं, कुठं पोचायचं. पण आता तुम्हाला सांगू प्रशांत महाराज, सकाळी दहा वाजता मी.